राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. राज्य सहकार पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या पुढाकारातून शिर्डी येथे होत असलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. Maharashtra शासन सहकार विभाग, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं 8 व 9 फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. त्यानिमित्तानं मुंबई व नागपूर येथून अर्थतज्ज्ञ धनंजयराव गाडगीळ व वैकुंठभाई मेहता यांच्या नावानं सहकार दिंड्यांचं आयोजन केलं. प्रवरानगर येथील पद्मश्री विखे पाटील यांच्या स्मृतीस्थळावर या दोन्ही दिंड्यांचा संगम झाला. या निमित्तानं पतसंस्था चळवळीचा जागर झाला, अशी माहिती राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष, या परिषदेचे संयोजक काका कोयटे यांनी सांगितलं. या दिंडीचं स्वागत राहता बस स्टँडवर तालुका पतसंस्थेचे फेडरेशन अध्यक्ष राजेंद्र वाबळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत उत्साहात स्वागत केलं. बस स्टँड ते कोपरगाव नाकापर्यंत दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये भजनी मंडळ व डीजे बँड पथक सह ढोल ताशे, उंट मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन साहेबराव निधाने, डॉक्टर KY Gadekar, पतसंस्थेचे चेअरमन स्वाधीन गाडेकर, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, सतीश गंगवाल, साईबाबा संस्थान सोसायटीचे chairman Vitthalrao Pawar, doctor KY Gadekar, Ajay Jagtap, Jaya Turakne, Rajkumar Kale, Annasaheb Katkar, Chandrabhaga Gurave, Mahendra Kunkulol, Arjun Tambe, सौ सुमन वाबळे, मिलिंद बनकर, ज्ञानेश्वर गायकवाड, अप्पासाहेब साळुंखे, वसंत खरात, मुळे काका, संदीप पुंड तसेच तालुक्यातील पतसंस्थेचे चेअरमन, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर प्रवरानगर येथे आयोजित अभिवादन कार्यक्रमास जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी, सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर यांच्यासह राज्य पतसंस्था फेडरेशनचे पदाधिकारी व सहकार्यातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र बाबळे, साहेबराव निधाने, डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी आपले दिंडीबद्दल विचार व्यक्त केले.
युनोनं 2025 हे आंतरराष्ट्रीय वर्ष सर्व देशांनी साजरा करावा, सगळ्या जगाने साजरा करावा म्हणून जो काही आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं या दोन दिंड्या काढण्यात आलेल्या आहे. एक नागपूरहून जी दिंडी निघाली ती धनंजयराव गाडगीळ यांच्या नावानं निघाली आणि मुंबईहून सुद्धा एक दिंडी निघाली वैकुंठभाई मेहतांच्या नावानं निघाली. या दोन्ही दिंड्यांचा संगम विठ्ठलराव विखे यांच्या समाधी स्थळाजवळ राहता तालुक्यामध्ये आज झाला आणि या दोन्ही दिंड्यांचं राहता तालुक्यातल्या पतसंस्था चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ज्या उत्साहानं स्वागत केलं, ज्या जल्लोषानं स्वागत केलं, त्याच्यामुळे आमचा जो काही उद्देश होता हा दिंडी काढण्याचा की पतसंस्था चळवळीमध्ये जे थोडंसं नैराश्य पसरलेलं होतं ते दूर व्हावं, एक उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं आणि पतसंस्था चालवताना आपल्या मागे कोणीतरी आहे, मी आहे तुमच्या पाठीशी, या स्वामी समर्थाच्या उक्तीप्रमाणे राज्य फेडरेशन तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्याचा जो काही उद्देश होता आमचा तो राहत्यामध्ये पूर्णपणे सफल झालेला आहे. राहताच्या पतसंस्था चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून राज्यातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं अभिनंदन करतो. आमच्या मागण्या खूप आहेत, मागण्या आमच्या आम्ही मागतच राहणार आहोत. सहकार खात्याशी आमचे वादही आहेत, आम्ही भांडत राहणार आहोत. भांडण कशा करताय आमचं? सहकार खातं म्हणजे आमचं मायबाप आहे, लेकरांना भांडायचं तर कोणी भांडायचं. परंतु या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने सहकार खातं आणि फेडरेशन एकत्रितरित्या काम करून या Maharashtra तल्या पतसंस्था चळवळीला एक नवी दिशा कशी देता येईल, Maharashtra तली सहकारी पतसंस्थांची चळवळ जे काही जगात सगळे सहकाराचे विभाग आहे त्यामध्ये एक नंबरची कशी होईल याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करणार आहोत.
सहकार वर्षाचं जे काही नियोजन आहे ते माननीय काकासाहेब कोयटे यांनी हा मान राहता तालुक्याला दिला, त्याबद्दल मी काकासाहेबांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि या नियोजनामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांनी जो काही सहभाग घेतला त्या सहभागाबद्दल माझ्या सहकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि जेवढं शक्य होईल तेवढं चांगल्या पद्धतीने स्वागत करण्याचा मी या ठिकाणी तुटपुंजा प्रयत्न केलेला आहे. या स्वागतामध्ये काही कमी राहिली असेल तर Maharashtra राज्य फेडरेशन मला थोडेसे माफ कराल.
राजा हो, कमी राहिली तरी आम्हाला लाजवत आहे. Maharashtra त सगळ्यात जोरदार उत्साहात स्वागत झालं असेल तर ते राहता तालुक्यात झालेलं आहे.
धन्यवाद. आणि हा बहुमान राहता तालुक्याला मिळालं याचे स्वागताध्यक्ष आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि त्यांचे इमेज राखणं हे आमचं कर्तव्य होतं, म्हणून आम्ही अशा प्रकारे स्वागत केलं आणि या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
आज 2025 हे युनोने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करण्याचं ठरवलेलं असताना Maharashtra राज्य पतसंस्था फेडरेशनने शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन केलेले आहे. या परिषदेमध्ये जवळजवळ 15 देशातून तसेच Maharashtra तल्या सर्व देशातल्या सर्व राज्यातून त्या ठिकाणी पतसंस्थांचे प्रतिनिधी येणार आहेत आणि याच्या जागृतीसाठी त्या ठिकाणी नागपूर तसेच मुंबई या ठिकाणाहून दोन दिंडी निघाल्या होत्या. लोणी येथे पद्मश्रींच्या समाधीवर त्या दोन्ही दिंडींचं मिलन झालं आणि राहता शहरात त्या दिंडीचं राहता तालुका पतसंस्था फेडरेशनच्या वतीने पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्रजी वाबळे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील सर्वच पतसंस्थांनी मिळून त्या ठिकाणी जोरदार असं स्वागत केलेलं आहे. पतसंस्था चळवळीत असलेली मरगळ त्या ठिकाणी झटकली जाऊन एक नवचैतन्य निर्माण या स्वागतामुळे झालेलं आहे.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं आज संपूर्ण आंतरराष्ट्रीय संमेलन हे 8 आणि 9 तारखेला शिर्डीला होत आहे. काकासाहेब कोयटेंच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वागताध्यक्ष आहेत नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि राहते जी सहकाराची सहकार पंढरी म्हणून ओळखलं जातं प्रवरानगर देशातला पहिला सहकारी साखर कारखाना आणि त्याच्या पद्धतीने त्या ठिकाणी सर्व या दिंड्या आल्या. वैकुंठभाई मेहता आणि धनंजय गाडगीळ यांची जी दिंडी तिथं आली आणि विठ्ठलराव विखेंच्या समाधीस्थळावर आणि त्या ठिकाणी त्रिवेणी संगम या ठिकाणी झालेला आहे. आणि सहकाराचं तीर्थक्षेत्र जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीने त्या ठिकाणी या दिंडीचं स्वागत झालं. आणि आज राहता शहरामध्ये राहता तालुका फेडरेशनने या ठिकाणी त्यांचं जोरात असं सर्व पतसंस्थांनी स्वागत केलेलं आहे. आमच्या सहकारातल्या अनेक मागण्या आहेत. काकासाहेबांनी जे काम केलं, आमचं एकच म्हणणं आहे, कोपरगाव तालुका मर्चंट बँकेमध्ये जे आमचे पैसे अडकलेले आहे तेवढे जरी मिळाले तरी या सगळ्या स्वागताचं आणि या अधिवेशनाचं खऱ्या अर्थाने यश होईल.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.